आजीच्या पाया पडूया.
अगे बाई, पाहिला
भरपूर आहे बघा. आजी तुम्ही केसाला काळा लावता काय?
लागता एकदा. नाही,
मग केस काळे कसे तुमचे?
नाही लावी, कालेच आहे.
माझ्या आईचे पण होते मला पर्यंत.
ते माणसांचे, मेलेल्या माणसांच्या
तीन दादा आहेत.
तीन आहेत दादा.
काय बोलायचं?
अरे वा, मस्त चोटी बांधलीस.
घट्ट बांध, तीन फेरे घे.
हा.
हलव्याची थाली घेतात, आम्ही आमच्या थालीमध्ये हलवा फ्री देणार तुम्हाला, तुम्ही बुकिंग केलात तर.
cooking झाली तर.
हा, एक एकच देणार एकाला. 2 चमचे द्या बस.
चपाती नाही दिली.
बस बस.
पिशवीत तर सगळं आहे.
चला,
हा, मच्छी
आज परत आम्ही गावी आलेलो आहे आजीच्या घरी. आणि येस येस.
आपण गावीच राहतो. आपण आलोय आजीकडे.
आणि हे काय खतराप घेऊन आलेलं आहे,
कतरा.
पत्राप
ह्याच्यात आम्ही काय काय घेऊन आलेलो सांगतो.
मच्छी आणलेली आहे.
ह्याच्यात हलवा आहे आणि शिंपल्या आहेत ना,
हो,
होय. आणि चार्जर.
कच्चे आहेत, कच्चे आणलेले आहेत.
होय, आणि चार्जर पण आणलेत
हे आम्ही आता बनवू.
शिजून नाही आणले ते, कसे आता आता बनवेल ना
चार्ज करायला.
येस, शिंपल्याचं कालवण आणि हलवा फ्राय.
गरम गरम. दे.
काहीतरी खायला बनवायचं.
जड आहे.
चला जाऊया.
चला आता आजीकडे.
चला, खतरो के खिलाडी लेवल 2. दे माझ्याकडे ते दे. का आलं दबली? आजी काय करताय, कोरी काढताय की काय?
होय, ये.
धर,
हा, नंतर करतो.
हे इम्पॉर्टंट आहे. हात पाहिजे द्यायला.
नको, इकडे हवा.
<laughs>
इकडे हवा.
आरामात. इथे कसं हात लावून चढतो देव देव
या.
मंदिरात कसं हात लावून चढतो तसं.
हा काय?
काय आजी?
हा, बाय.
मावशी बरी आहे?
हाय बाय. बरी आहे. हाय, तू बरी आहेस ना?
बरी आहे, बरी आहे.
बरी आहेत सगळी?
सगळी बरी आहे.
माझी पोरगी बालगी.
सगळी पोरगी बारगी सगळी बरी आहे. सगळी बरी आहे.
आजीच्या पाया पडूया.
अगे बाय, पाहिला.
नाही काय
दादा
बाई,
दादा बरोबरच असतो आता.
आता काय गाडी लावला?
वरती.
होय काय?
बघ काय आहे हे?
तू कधी आलास काल?
हो, मम्मी कालच रात्री आली.
हो,
दादा तिकडनं घेऊन ये त्या साईड.
तिकडनं रवी तिकडनं घेऊन जाते. अरे बापरे, भरपूरच आहे.
<laughs> भरपूर नाही, पिशवी मोठी आहे ती. <laughs>
ये
पिशवी मोठी आहे.
चला आता आत्याच्या स्टाईलमध्ये शिंपले आणि हलवे बनवून द्या आपल्या सर्वांसाठी.
हलवे
हाय हाय आतमध्ये.
हाय आते हाय ती काय
ते हलवा नाही, हलव्याचे पिल्लू आणलेत. हलव्याचे पिल्लू, हा पिल्लू आहे त्याचे.
हलवे मोठे नाही.
बसा बाई बसा.
पाणी ठेवला या बघ.
गरम आणलाय?
नाही.
नाही ना, घरातलं असंच नॉर्मल आमचं.
गरम नको.
नॉर्मल ना? मग आमच्याकडे सगळ्या पाटातलं आहे तुमचं.
फिल्टरचा ना, फिल्टरचा डबल फिल्टर आहे इकडे.
फिल्टरचा डबल फिल्टर.
एक वेळा फिल्टर ग्रामपंचायत करते आणि एकदा हे फिल्टर करतात.
बाबू बरं.
तुला हे दाखवतो बघ, हे बघ इकडे बघ, कुवऱ्या किती लागल्या दिसतात आहे का तुम्हाला?
काय? आई शपथ, विकायला बसलो शनिवारच्या बाजारात.
ते बघ किती लागले. आजी वरती जाऊ शकतो काय?
हा
चप्पल नाही घातलाय?
चप्पल कशाला पाहिजे?
घाल घाल चप्पल घाल.
खूप आलेत ना?
नको नको,
जागा हायते ना तू लपून.
भरपूर आहे बघा.
बरी आहे मम्मी खाते.
हा बरी आहे, बरी आहे.
इकडनं जातो लपून.
नाही तिला नाही जमणार.
नाही जात आहे इकडनं. मस्त आलेत ना, लय आलेत.
यो पण लागलं. हे भरपूर हे का लय आले.
एक कापा पण आहे, बरके पण आहेत, भाजीचे पण आहेत.
हे चांगले का हे जरा चांगले.
बघा केवढा मोठा आहे बघा. वाव.
कापे पण आले काय सहा देत आहेत.
पण आज आपला
आज आपला मच्छीचा बेत आहे.
हा मच्छीच आज फणस नाही बघणार आम्ही.
आता पिकले नाही आहेत ना.
होय.
भाजी होता.
हे बघा, हे आम्ही मटण आणलेलं आहे, व्हेज मटण, म्हणजे
तुरीची भाजी.
व्हेज लोकांना नॉनव्हेज.
जर
फणसाचे कोवरीची भाजी.
नको आजी, राहू दे, गार पाहिजे, गरम होत आहे.
हा गरम आहे ना?
राहू दे, राहू दे, या ठेवा. कुठे होता?
अरे काढून ठेवले नव्हते, ती गेली चेचू परवा रोज.
कोवरी कुठची आपल्या घरातली नाही,
आपले झाडाचे.
ते फुकट गेले तीन
गरम आहे.
गरम आहे ते जरा, म्हणून जरा हाताला
लवकर नको ठेवले पण त्यातले तर नरम झाले.
आता काढू नका फणस.
आम्ही कशी ताबडतोब.
फणस होते, फणस खायला नाही भेटत.
होय आता ह्याचे नाही काढत.
हम्म.
नको खा
बाबे
तुम्ही मसाला त्याच्यातच टाकता ना?
सर्व त्याच्याला टाकते
काप्याला हात आहेत का? आता बघले मोठे झाले. टुकू काय
पावडर नाही लावली तिला.
नको.
एडिट करू.
आता पावडरची गरज नाही, नॅचरल ब्युटी आहे ते.
मग नॅचरल काय?
येतं याच्यावर व्हिडिओ
तुम्ही पावडर लावता?
हो आंघोळ केल्यावर रोज लागता एकदा.
आजी तुम्ही केसाला काळा लावता काय?
नाही
मग केस काळे कसे तुमचे?
नाही लावी, कालेच आहे.
माझ्या आईचे पण होते मलापर्यंत.
लावते ती कधी कधी.
<laughs>
बघ, हे आहे गप.
मुलींनी रहस्य उघडलेलं
बघ लावते, कशाला खोटं
नाही उरला
आहे.
बोलायचं?
उरला कधी चापला का जरासा दिसा
ही तुझी आते आहे ना चांब. बघ काय खरं ते बोलायला काय.
लय नुका
केसच नाही राहिले आजीचे, आता केस लय मोठे होते.
तरी एवढ्या वयात एवढे केस आहेत,
नाही माझे नाही
एवढे आहेत होय,
लोकांचे एवढे पण नसतात ते.
कसे गेले.
लय मोठे होते.
अगं ते माझे हे झाले होते ना
आजी भन्नाट आहे बघ.
हा.
आजी किती 82 आहे ना?
हा
सांगायचं नसता.
82.
आजीला कडक आहे.
होय, सांगायचं नसतं.
आजी आजी काय?
अगं हे झाली होती देवाची देवाची.
भन्नाट.
आजी चुलबुले आजी काय नाव ठेवलंय?
काय 80 हवाच आहे, परत सुटशाल.
चुलबुले आजी.
चुलबुले जोशी.
ते घेऊ नको.
चुलबुले जोशी.
आजीला लय मानतात ना पण येणारे लोक.
हे बघ दोनदा
होय.
आणि
घरात ना आजी वडक आहे एकदम,
जो आंबाड्यासारखी दोनदा गेलीत ना.
होय.
घरात कडक लक्ष्मी आहे.
हे जातात.
आता लेंथ दाखव केवढी आहे.
थांब दाखवते.
हा बघ
का पार्लरवाल्याने बरोबर नाही केलं, आतले सफेदच ठेवले आहेत.
कोण होते पार्लरवाले?
<laughs>
पार्लर पार्लर आलो नाही मी स्वतःच आमच्या पार्लर.
नाही.
अरे बरोबर हसते.
हे तोंडात का चिंगम? पार्लेजी.
तो आधी सांगायचं ना.
आता तिची आवड झाली वाटतं बोल.
अरे काजल, ही जेव्हा आमच्याकडे मुंबईला एकटीच यायची, आंबे घेऊन बेट्या घेऊन यायची, तेव्हा लाड दिला दातबीत बसवून घेणार होते, नाही ऐकली,
ती बोलत होती ना, तिची भाषा आउट झाली वाटतं बहुतेक. हॅलो बघा.
सर्व पूर्ण.
सर्व करत होतो, नाही म्हणते.
आजी तुम्हाला दात नाही आता? एक पण नाही? लावूया का मग
किती येतात?
हा
ती कवडी लावूया का आजी?
एक डाळ आहे
ते पितात. ती बोलते घोड्याचे असतात ते.
कोणाचे घोड्याचे
घोड्याचे की हत्तीचे
काय घोड्याचे की
घोड्याचे लावायचे आहेत?
ते असतात कवळी ती.
नाही
हा ते असतात ना.
काय माहिती.
नाही, ते बनवलेले असतात फायबरचे.
लावूया का आजी? बोला, लावूया का तुम्हाला एक मस्त?
न,
काजल
मग सुपारी तोडायला चांगली.
अजून एक आहे इथे आणि एक
फिक्स, एकदम फिक्स, काढायचे नाही.
नाही.
दोन इथे आहेत,
नाही बोलते ते माणसांचे, मेलेल्या माणसांचे
तीन दात आहेत.
तीन आहेत डाळा.
काय बोलायचं आता?
अरे वा, मस्त चोटी बांधलीस
घट्ट बांध, तीन फेरे घे.
हा.
आजीला. ना एकदा आपण ते लक्षात आहे का नऊवारी नेसलेली आपण?
होय होय.
काजल नव्हती त्यावेळी,
मी पण एकदा नेसवलेली आजीनी मला ती, आजी आणि मी.
तुला नेसवलेली.
होय, जांभळी.
आजी तुम्ही नेसलेलात माहिती आहे का नऊवारी?
आजीचा मेकअप केलेला का? हिला तुला साडी पहिल्यांदाच नेसलीस नाही का व्हिडिओ
माझी नऊवारी हिला नेसवली
आहे
मला आजीने
बनवताना?
कानातला आहे अजून
नेसवली.
आहे ना?
आजीचा आहे.
आजी हात दाखवा तुमचा, असा हात ठेवा माझा हात, आणि तू आज उलटा ठेवा.
फक्त असा.
बघा काय प्रेशर लावायची गरज नाही, बेंच डायरेक्ट दिसत आहे बघा.
हो
एक दोन तेव्हा इकडे दिसत आहे बघा, वरच्या वर तर.
शिरा दिसतात आहे.
आणि हाय बापू, हे बापू,
तोंड पण सुई टोचेल.
अरे बापरे.
शिर शोधू नको, माझ्या आईचे पण असेच
हा
तिच्या पाय असं वाटतं तेल लावलं हिच्या पायाला,
होते, आमचे म्हातारे पण.
हो खाली
हा, चमक
हा
चालू आहे.
आहे, चमक आहे,
हा.
चमक
ए
चमकाच्या पायाला दे
चमक आहे.
तुला ते काय बोलतात ते
देवाचा अवतार.
हे बघ, अरे खून पण आहे, काय देखतोय बघ
चालू खाली.
खून पण आहे.
देखता क्या है, खून भी
ना,
बघा शायनिंग आहे पायाला,
है. हा बरोबर, शायनिंग आहे. हा आशीर्वाद
कोण आहे ना डॉक्टर काय म्हणताय?
खून हाय, खून हाय.
बघ बघ
आशीर्वाद आशीर्वाद.
खून बी आहे.
बघ, हे बघ हे बघ, आहे ना थोडस आहे.
पण भडकते ना त्याच्यात जात
<laughs> म्हणजे दुसऱ्यांचं रक्त बाहेर.
अरे हाय थोडा तरी हाय.
आग आहे एकदम सगळ्या.
ती सगळ्यांवर करते ते.
ह्याला रवा नको लावायला ना.
रवा नाही, तांदळाचं पीठ, थोडस मसाला हाताने टाकलंय आधी.
टाकलाय टाकलाय, मिक्स केलंय.
हे हलव्याचे पिल्लू
होय.
<laughs> पण ते पण बस आहे ना एका माणसाला.
तुम्हाला माहिती आहे, आता सांगतो काजल, हे जी स्टोरी सांग, हे आपण काय हेतूने पुढे जाऊन परचेस करणार आहे सांग कशा.
हा.
सायडर म्हणून फिश थाली म्हणून.
हे ना, हे आमची जर थाली घेतलात ना तुम्ही, पापलेट थाली किंवा सुरमई थाली घेतलात ना, हा एक पीस फ्री देणार आम्ही तळून.
हा. हो चांगलं आहे ना, मस्त मस्त खुश होणार मग ग्राहक खुश होईल.
हॉटेलवाले देतात काय? <laughs> येस.
<laughs>
मी जसं म्हणतो ना, आता बांगडा देत होतो ना, आता आम्ही हे देणार.
हा.
हे
आणि व्हिडिओ बघून पण अजून कस्टमर येत राहणार.
हा पण हे अवेलेबल असले ना, मला जर असतात ना, मग हे बांगड्याऐवजी बांगड्या कसे कोण कोण खात नाही जेट्टीला, तिथूनच आणलेत हे.
असतात असतातच छोटे असतात. ते तुला कुठे भेटणार माहितीये? मिरकरवाड जेट्टीला. हा हा
जेट्टीत ना चांगले.
हे किलो 300 रुपये पडतात, पण एक दिला तरी माणूस खुश ना.
हा
हो.
हा मग काय खुश होणार कस्टमर.
हलवा खाल्ला सायडर मध्ये.
हलव्याची थाली खायला लागते.
माणसं हलव्याची थाली घेतात, आम्ही आमच्या थालीमध्ये हलवा फ्री देणार तुम्हाला, तुम्ही बुकिंग केलात तर.
cooking झाली तर
हा, एक एकच देणार एकाला.
खुश होणार.
काय?
2 तासात जेवण बनवायचे.
आणि शिंपले आणले, पण हे आम्हाला कसे आता जरा बारीक होते. हे पूर्ण एक वाटा 100 रुपयाला दिला.
बारीक हा पण आहेत. 100 रुपयाला.
आता हेच बाहेर घेतले की 150 रुपये घेतात जरा ते.
150 रुपये घेतात. होय.
हा, पटापट मशीन लावली हातात.
होय मग बाई बाबा तुझा काय वाटलं मला आत्ता बोलत.
मशीन. हे आमचे
माझी शेटाने बोलायची कधी जेवण करतेस हे काय तुझा हात आहे.
हा कोलीवाड्याचे आत्ते.
कोलीवाड्याची आते काही.
हे बघा, दुसरे आलेत बघा मासे खायला. टिक्कू आली.
Master chef.
Chef आणि मास्टर शेफ असतात ना.
धर. फायदा आहे.
इथे आता फायटिंग होणार आहे, लाईव्ह फायटिंग कोंबड्यांची. पळालेले आहेत ते बघा, दोघं तिथे आहेत आणि एक्स्ट्रामध्ये इथे ठेवलेले आहेत गावठी. हे बघा, हा बघा लाल, हा बॉयलर सारखा दिसतो पण बॉयलर नाही आहे. चला चला. हे बघा, ही एवढी मोठी तरी दूध बघा कशी पिते झोपून.
मस्त अशी एवढी आहे.
हे बघा, जिलू सारखी दिसते ना ही टिक्कू आहे बघा.
ते पण टाकायचं.
500 रुपयामध्ये म्हणतो
तुकडे
8-9 वस्तू असतात जेवणात.
वा मस्त ना.
होय, आता केलेली आहे ती भाजी याची हे झाले.
वा, फ्राय झाले व्यवस्थित.
हो.
हे पण एवढ्या बरोबर पण माणूस जेवू शकतो, एक एक वाटी बरोबर.
हा मग होय, असे करायचे खायचं कोणाला रवीला. हा.
चला व्हेज दाखवूया, नॉनव्हेजचं दाखवलं पण व्हेजमध्ये काय आहे?
हे फणसाच्या कोरीची भाजी, मुगाची भाजी आणि टोमॅटोचं सार आहे.
चपाती भात.
चपातीने भात. एकदम मस्त भाजी झाली कोरीची.
वा.
जेव.
आजी तुम्ही व्हेज खाणार का नॉनव्हेज?
मी non-veg.
Non veg खाणार.
non-veg. फिश.
पीस खाणार मी ना, मी रोज नाही खायत.
बघा वारा किती सुंदर सुटलाय बघा, आत्ता जाऊन वारा आलेला आहे.
होय, इथेच होते भात जेवायला.
जा.
अभ्या, तू एक ताट पकडस हातात.
हा द्या. आज काय बनवलं हे?
हे बघ, फणसाची भाजी
हलवा, फणसाची भाजी.
ह्या उचल.
आणि सौंदाल्याचं कालवण आणि सौंदाला फ्राय.
ह्या उचल.
अरे वा.
हा, चल बस.
म्हणून मी सांगते मग चटई टाक.
मी मी खाली खाली बसतो मी, मला खाली बसायला आवडतं.
तू बस आधी, मी टेबल घेऊन येते इथे. नको खाली.
तेव्हा
दोन चमचे द्या बस.
चपाती नाही दिली.
बस बस बस.
सुबह चपाती दे एक एक त्यासनी.
जेवण एकदम मस्त आलंय.
मस्त.
हलवा फ्राय, ते काय कोळीम टाकून,
कोयरीची भाजी.
लाडा
कोरीची भाजी कोळीम टाकून आणि हे शिंपले
हम्म.
कोलिम टाकून आहे, चांगली झाली आहे.
हा.
मस्त आलंय
एकदम मस्त आलंय.
आई तुला पाणी
मस्त.
आईचा देते. वहिनीचा वहिनीचा
आजीच्या बाजूला बसलोय बघा आम्ही. आम्हाला कसं खाली बसून आवडतं खायला.
आहे का बरोबर काला ती काय बसली वहिनी.
बरोबर.
तू इकडे बस.
हे तिला कालवण नाही दिलेला आहे.
वॉकिंगला जाणार नंतर.
सांगा मग.
आम्ही खाली वॉकिंगला जातो.
चला बाय बाय.
उद्यापासून चालू करा, सकाळपासून,
बाय.
लाव लाव.
सकाळपासून चालू करा.
तू जातोस वर?
तिकडूनच का आलं तिकडे टाक काय.
चौकात हात धर.
काय झालं काय?
हात धर रे.
धरला.
जा खाली जा.
अगं इकडे पूल बांधायला पाहिजे ना.
अगं हे बघ आणून ठेवलाय.
तुला चाललेलं ते बघा सगळं.
हे बघ आणल्याला कोण
होय हो,
आता आता
बांधणार नाही.
हे आणलेलं आहे.
आता उद्या फणस विकून जे पैसे येतील ना ते पूल बांधूया पहिला उद्या.
त्याच्याने फुल बांधूया आपण.
अरे गडी पाठवशील काय?
हा, त्याच्याने पूल बांधूया, बरोबर आहे.
चला बुबूला भुकू लागली. चला चला चला, आता बुबूला आमच्या खायला देऊया. कालूबाई चला.
अंडी हातात ठेवा.
इथे सर्व सामान बघा, पीठ दळायला दिलेलं ते.
मंगर पुढचं.
येस. आणि आम्ही बघा व्यवस्थित टायमिंगवर घरी आलेलो आहे. बाहेरचं वातावरण बघ एकदम छान आणि एकदम मस्त. चला, जर तुम्हाला ब्लॉग्स आवडत असतील तर तुम्ही सर्वांनी ब्लॉग्सला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सर्वांनी कमेंट करा. मी तुमच्या कमेंटला रिप्लाय देईन. बाय बाय आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा.